टप्प्यात मतदान असणाऱ्या शिर्डी लोकसभेत अनेक नाट्यमय घडामोडीनंतर तिरंगी लढत झाली. तब्बल 20 उमेदवार असणाऱ्या या लोकसभेत वाकचौरे व लोखंडे यांच्यातील दमदार सामन्यात उत्कर्षा रुपवतेंच्या रूपाने रंगत आली. अकोला, श्रीरामपूर, संगमनेर यासारख्या मतदारसंघात रुपवतेंनी चांगली मते मिळवल्याची चर्चा वाकचौरेंच्या कार्यकर्त्यांना अस्वस्थ करणारी ठरत आहे. रुपवते व वाकचौरेंच्या टफ फाईटमध्ये लोखंडेच बाजी मारणार अशा चर्चाही रंगल्या आहेत. शिर्डी या राखीव मतदारसंघात नेमकी कशी गणिते असू शकतात, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. तब्बल 16,77,335 मतदार असणाऱ्या शिर्डी लोकसभेसाठी 63.03% मतदान झाले. तेथे 10,57,298 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. संगमनेर तालुक्यात सर्वाधिक 65.77% तर अकोले तालुक्यात सर्वात कमी म्हणजेच 59.82% मतदान झाले. श्रीरामपुरात 64.8%, शिर्डीत 63.77%, कोपरगावात 61.18% तर नेवाशात 63.29% मतदान झाले. लोकसभेसाठी ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे, शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे तर वंचित आघाडीकडून ऐनवेळी उत्कर्षा रुपवते रिंगणात होत्या. प्रहारच्या अभिजित पोटेंनीही शेवटच्या टप्प्यात चुरस निर्माण केली. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडेंबाबत महायुतीत सुरुवातीपासून नाराजी होती. त्यामुळेच कधी हा मतदारसंघ आरपीआयचे रामदास आठवले यांच्यासाठी तर कधी भाजपसाठी सोडणार असल्याच्या चर्चा झाल्या. मात्र अनेक नाट्यमय घडामोडीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्री राधाकृष्ण विखेंच्या मध्यस्थीने लोखंडेंवर विश्वास दाखवला. सुरुवातीला वाकचौरेंची हवा होती. संजय राऊत व उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यांमुळे शिर्डीत वाकचौरेंची हवा झाली होती. मात्र नंतर रुपवतेंची उमेदवारी, पोटेंचा झंझावात यामुळे वाकचौरे बॅकफुटवर गेल्याच्या चर्चा झाल्या. उत्कर्षा रुपवते या काँग्रेसच्या पदाधिकारी होत्या. कित्येक वर्षे त्यांनी काँग्रेसचे काम केले असल्याने महाविकास आघाडीकडून त्याही उमेदवारीच्या दावेदार होत्या. मात्र ही जागा ठाकरे गटाला गेल्याने त्यांचा नाईलाज झाला. रुपवतेंना मिळणारी वंचित किंवा मुस्लिम समाजाची मते ही वाकचौरेंनाच मिळण्याची शक्यता असल्याने वाकचौरेंची शेवटच्या टप्प्यात डोकेदुखी वाढली. कोपरगाव तालुक्यात आमदार आशुतोष काळे व भाजपच्या कट्टर कार्यकर्त्यांनी केलेल्या कामामुळे, शिर्डीत आमदार विखेंच्या यंत्रणेमुळे तसेच अकोल्यात लहामटे व पिचड यांच्या कार्यकर्त्यांमुळे खासदार लोखंडेंना मताधिक्याची अपेक्षा आहे. त्याउलट आमदार थोरात यांच्यामुळे संगमनेरमधून, आमदार गडाखांमुळे नेवाशातून वाकचौरेंना किती लीड मिळते यावर जय पराजय ठरणार आहे. दुसरीकडे प्रचाराला कमी वेळ मिळाला असला तरी उत्कर्षा रुपवते यांनी चांगले आव्हान उभे केले होते. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर व सुजात आंबेडकर यांनी रुपवतेंसाठी प्रचारसभा घेतल्या. त्यामुळे श्रीरामपूर, अकोला, संगमनेरमधून उत्कर्षा रुपवतेंना चांगले लीड मिळण्याची शक्यता व्यक्त केल्या जात आहेत.
रुपवतेंना मिळणारी मते ही वाकचौरेंच्या हक्काची असल्याने या दोघांच्या लढाईत लोखंडेचा विजय सोपा होणार असल्याचे काहींचे म्हणणे आहे. असे असले तरी जो उमेदवार विजयी होईल त्याच्या विजयातील अंतर अगदी कमी राहणार असल्याचेही दिसत आहे. एकंदर दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ या निवडणुकीत दिसत असून येत्या 4 तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईल. शिर्डीत वाकचौरे, लोखंडे की रुपवते कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडेल? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.